नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत कमळी आणि निंगी मॉलमध्ये गेलेले असतात आणि तेव्हाच त्यांच्यावर चोरीचा आरोप आलेला असतो, कारण त्यांच्या बॅगमध्ये एक नेलपेंट सापडलेली असते. खरं तर ती अनेकानेच टाकलेली असते हे आपण पाहिलेलं आहे. जेव्हाच मॅनेजर येतात आणि मॅनेजर आल्यानंतर तिची बॅग चेक करतात. तिची बॅग चेक केल्यावर तिला त्या बॅगेमध्ये त्यांना नेलपेंट दिसते आणि तेव्हाच ते म्हणत असतात, चोरी करता आणि वरून नाही म्हणत आहात, अशी तुमची एवढी हिंमत तरी कशी होते ह्या सगळ्या गोष्टी करण्याची. त्यावरच कमळी आणि निंगी म्हणत असतात, काय हो तुम्ही देवाने तोंड दिले म्हणून तुम्ही काहीही बोलणार आहात का, तुमची हिंमत तरी कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलण्याची. त्यावरच ते म्हणत असतात, का का नको बोलू मी, कारण ही नेलपेंट इथे मिळालेली आहे. त्यावरच इकडे अनिका आणि त्यासोबत इकडे तिच्या मैत्रिणी जवळजवळ आलेल्या असतात. तेवढ्यातच निंगी तिला म्हणत असते, अगं अनिका तू आम्हाला ओळखतेस ना, बघ ना हे आमच्यावर चोरीचा आरोप करतायत. आता अनिका लगेचच म्हणत असते, अच्छा तुम्ही कॉलेजमध्ये चोरी करत होतात ते ठीक होतं, पण इथे मॉलमध्ये सुद्धा चोरी करायला आलेला आहात आणि मी ओळखते ह्यांना. तेवढ्यातच आता कमळी आणि निंगी म्हणत असतात, अगं ये तुला काही वेड लागले की काय, काही काय बोलत आहेस. तेवढ्यातच मॅनेजर म्हणत असतात, आणि तुम्हाला चोरी करायची होती तर इथे मॉलच सापडलं का, त्याचबरोबर पैसे नाही आहेत तर कष्ट करून खायचं, कष्ट करून घ्यायचं. त्यावरच आता निंगी कमळी म्हणत असते, ओ साहेब तुम्हाला देवाने तोंड दिले म्हणून तुम्ही खूपच बोलत आहात, असं काही नाही आहे. आणि त्यासोबत तुम्ही तुम्हाला आमच्याकडे पाहून असं वाटतं का की आम्ही ते चोरी वगैरे काही केलेली असेल, असं आम्ही काही केलेलं नाही, समजलं. त्यावरच आता इथे मॅनेजर भड भडकलेले असतात आणि ते म्हणत असतात, चोरी नाही केली तर मग काय केले, इकडे आता तुम्हाला आत्ताच्या आत्ता मी पोलिसांच्या ताब्यात देणार आहोत आणि हे सगळं काही सापडलेलं आहे. इकडे मात्र कमळी आणि निंगी म्हणत असतात, प्लीज तुम्ही असं काही करू नका, हे बघा तुम्हाला मी विश्वासात घेऊन सांगतोय की आम्ही चोरी वगैरे काहीच नाही केलेली. तेवढ्यातच तिथली लेडीज त्यांना फरफटतच काउंटरकडे घेऊन गेलेली असते आणि तिथे गेल्यानंतर पोलीस पोलिसांना बोलवण्याचे इथे मॅनेजर आदेश देत असतात. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दुरूनच आता राधिका त्याचबरोबर जी नायशा आहे आणि त्याचसोबत इथे सायबा हे सगळं काही दृश्य पाहत असतात. इथे राधिका म्हणत असते, अरे ही तीच आहे ना, त्या दिवशी इथे आपल्या जी प्राजक्ता आहे तिचं येऊन लग्न थांबवलं होतं, ही तीच मुलगी आहे ना. त्यावरच साहेबा म्हणत असतो, हो हो ही तर तीच मुलगी आहे आणि इथे काय चाललेलं आहे, चल लवकर आपण जाऊन बघूयात. आता इकडे त्या लगेच ते लगेचच इथे निंगी आणि कमळी जवळ येतात आणि तिथे आल्याच्यानंतर इथे राधिका म्हणत असते, हे बघा तुम्ही हे काय करताय आणि ती चांगली मुलगी आहे, त्याचबरोबर आम्ही तिला ओळखतो, ती असं काही करणार नाही. त्यावरच कमळी म्हणत असते, प्लीज वहिनी बघा ना हे काय म्हणतायत आणि आम्ही खरं सांगतोय चोरी नाही हो केलेली प्लीज. पण त्यावर ते म्हणत असतात, चोरी नाही केलेली, त्यांच्या बॅगेमध्ये हे सापडलेलं आहे आणि तुम्ही चोरी नाही केली म्हणताय आणि हे कशावरून. त्यावरच आता राधिका म्हणत असते, प्लीज तुम्ही असं नका करू आणि त्यासोबत तुम्ही ज्या गोष्टी इथे सांगत आहात किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ते बोलत आहात तसं काही एक झालेलं नाही आहे, प्लीज तुम्ही थोडंसं तरी समजून घ्या ना. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ते बोलत असतात. त्यावरच साहेबासुद्धा आलेला असतो. आता ते म्हणत असतात, नाही काही जरी झालं तरीसुद्धा इथे पोलिसांना बोलवायचंच आहे. आता लगेचच तिथे ऋषी अगदीच दबंग स्टाईलने आलेला असतो आणि तो म्हणत असतो की एक मिनिट काय चाललेलं आहे इथे. आणि तेव्हाच जे मॅनेजर आहे ते इथे ओळखीचे असतात आणि तेव्हा ते म्हणत असतात, की तुम्ही इथे, आणि त्यावरच तो म्हणत असतो अच्छा म्हणजे तुम्हाला चोरीचा आरोप तुम्ही ह्यांच्यावर टाकलेला आहे, मग इथलं एवढं सगळं काही करताय, पोलिसांना बोलवण्याचा निर्णय घेताय, मग एक काम करा ना, तुम्ही इथलं C C T V footage जे आहे ते चेक करा. त्यावरच आता ते मॅनेजर म्हणत असतात नाही नाही त्याची काहीच गरज नाही आहे, प्लीज नाही असू द्यात. आणि तेव्हाच आता इथे ते म्हणत असतात की नाही नाही C C T V footage तरी ते चेकच झालं पाहिजे, का नाही झालं पाहिजे. आता इकडे लगेचच ऋषी म्हणत असतो ठीक आहे तुमची ही जी काही लिपस्टिक आहे ना ती केवढ्याची आहे सांगा, त्याचे मी लगेचच पे करतो. त्यावरच आता इथे ते मॅनेजर म्हणत असतात नाही नाही आता हे तुमच्या ओळखीतले आहेत म्हटल्यावर नाही, तुम्ही आमचं रेग्युलरचं कस्टमर आहे. त्यावरच ऋषी म्हणत असतो रेग्युलरचं कस्टमर असलं म्हणून काय झालं, तुम्ही असे कोणावरही बिनबुडाचे आरोप करणार आहात का. इकडे आता जो ऋषी आहे त्याने कमळी आणि निंगीला वाचवलेलं असतं. इकडे अनिकाची मैत्रीण म्हणत असते हा नेहमीच परफेक्ट वेळेला तिला वाचवायला नेहमीच कसा येतो, आणि तेव्हाच अनिकाची खूपच जास्त जळफळाट झालेली असते. आता हे सगळेजण मॉलच्या बाहेर येतात. मॉलच्या बाहेर आल्यानंतर आता कमळी आणि निंगीचा थोडासा चेहरा इथे पडलेला असतो आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते सॉरी सर, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत इथे टाईम स्पेंड करायला आला होतात आणि उगाचच माझ्यामुळे तुम्हाला त्रास झालेला आहे, खरंच सॉरी त्याकरिता. त्यावरच ऋषी म्हणत असतो हे बघ आता हे सगळं काही तू असं म्हणून मला परकं करणार आहेस का, आत्ता मी तुला मदत केली, पुढच्या नेक्स्ट टाईमला तू मला मदत कर. आता एक काम करायचं आहे का, आम्ही मस्त मूव्ही पाहायला जाणार आहात आहोत, तुम्ही पण येताय का, आम्हाला जॉईन होताय का. त्यावरच कमळी म्हणत असते नाही नाही नको. तेव्हा निंगी म्हणत असते अगं काय करतेस कमळे, तुम्हाला सांगू का ऋषी सर, आमच्या निंगीला ना खूपच मूव्ही पाहायला आवडतो आणि एकच नंबर मूव्ही पाहायला तिला खूप आवडतो. त्यावरच ऋषी म्हणत असतो अच्छा मूव्ही पाहायला आवडतो तर मग उगाचच नाही का म्हण म्हणत आहेस. तेवढ्यातच आता इकडे लगेचच कमळी म्हणत असते बरं ठीक आहे चला. तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो की बरं चला साहेबा आता सगळ्यांसाठी तिकीट, पॉपकॉर्न आणि त्यासोबत मस्त आईस्क्रीम वगैरे घेऊन ये. असं म्हटल्यानंतर आता लगेचच साहेबा म्हणत असतो अच्छा हे सगळं काही मला करायचं आहे, आणि तेव्हाच आता हो हे सगळं तुलाच करायचं आहे असंच आता इथे तो सांगत असतो. आणि तेव्हा हे सगळं करत असताना मात्र इकडे दुसऱ्या बाजूला नयनताराच्या घरी कामिनी, रागिनी, त्याचबरोबर राजन हे सगळेजण एका मीटिंगसाठी आलेले असतात. आता जी मीटिंग आहे ती तर इथे पोस्टमन झालेली असते. त्याचसोबत इथे नयनताराने खूपच मोठी डील आणलेली असते आणि त्या डील संदर्भातच आता इथे मीटिंग होत असते. ती म्हणत असते एक नवीन प्रोजेक्ट आहे, त्यामध्ये आपण सेम पार्टनर असणार आहोत, पण जो काही नफा होणार आहे तो सिक्स्टी फोर्टी असणार आहे, आमचा सिक्स्टी आणि त्याचबरोबर तुमचा फोर्टी. त्यावरच आता राजन म्हणत असतो असं कसं, आता खरं पाहायला गेलं तर आपण बिझनेस पार्टनर पार्टनर आहोत, सगळं काही आपण फिफ्टी फिफ्टी करणार आहोत आणि जो नफा होणार आहे तो सिक्स्टी फोर्टी असा का बरं. आता लगेचच इकडे कामिनी लगे म्हणत असते रागिनी तू बोल, आणि लगेचच आता रागिनी म्हणत असते नाही काही जरी झालं तरी सुद्धा ही डील आम्हाला मंजूर आहे, तू सिक्स्टी फोर्टी म्हणत असशील तर आम्हाला ते मान्य आहे. असं म्हटल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे झालेली असते. इथे राजन म्हणत असतो एक मिनिट रागिनी तू हे काय बोलत आहेस, पण तेव्हाच आता इथे रागिनी म्हणत असते नाही मी अगदीच बरोबर बोलत आहे, काही एक चुकीचं बोलत नाही. तेव्हाच रागिनी म्हणत असते हो मी अगदीच बरोबर बोलत आहे, काही एक चुकीचं बोलत नाही आणि जी डील होणार आहे ती अगदीच बरोबर आहे, आम्हाला ही डील मान्य आहे असंच इथे बोलत असते. त्यावरच आता जे काही नयनताराच्या घरी जेवण बनवलेलं असतं ते जेवणाचं इथे फारच कौतुक सुरू असतं आणि तेव्हाच इथे रागिणी म्हणत असते, काय गं नयनतारा, कसलं भारी आणि भन्नाट असं जेवण इथे तू बनवलेलं आहेस. त्यावरच नयनतारा म्हणत असते, हो माझं सगळं काहीच अगदी चुशी असतं, म्हणजेच इथे काय बनवायचं काय नाही हे सगळं मीच ठरवते आणि माझे कुकच तसे आहेत, ते त्यांना पाहिजे त्या गोष्टी अगदीच व्यवस्थित ते बनवतात. आता हे सगळं काही इथे एन्जॉय होतच असतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे प्रेक्षकांनो अशी झालेली असते की आता इकडे जो काही राजन आहे त्याला मात्र ही गोष्ट अजिबातच पटलेली नसते आणि राजनला ही गोष्ट न पटल्यामुळे तो अगदीच थोडासा अपसेट असतो, कारण रागिणीने आणि कामिनीने मिळूनच हा निर्णय घेतलेला असतो, त्यामुळे त्याला थोडंसं इथे वाईट वाटलेलं असतं, पण तरीसुद्धा इथे ते जास्त काही बोलत नाही. त्यावरच आता इथे नयनतारा म्हणत असते, अगं पण तिकडे काय आहे, तुमच्या घरी स्वयंपाक कोण बनवतो? इथे तर आता ज्या काही मॅडम आहेत म्हणजेच इथे अन्नपूर्णा मॅडमला अगदी सगळ्या गोष्टी चांगल्या वाट लागतात आणि त्यामुळे मला असं वाटतंय की सगळे तू जो स्वयंपाक आहे तो तूच बनवत असेल. तेवढ्यातच नयनता इथे रागिणी म्हणत असते, नाही नाही तू काय वेडी आहेस का, अगं मला किचनमध्ये पाऊल टाकायला सुद्धा वेळ मिळत नाही आणि तेव्हा ते सोड खरंच, पण आजचं जे काही जेवण आहे ना ते एकच कमाल आणि एकच नंबर झालेला आहे. आता इकडे नयनताराचं काम हे व्यवस्थित पद्धतीने पार पडलेलं असतं, कारण इथे आता जे काही तिला काम करायचं होतं, जी काही डील इथे मिळवायची होती ती तर तिने डील इथे मिळवलेलीच असते. तेवढ्यातच आता ह्यांची जेवणं झालेली असतात आणि बाहेर आल्याच्यानंतर राजन म्हणत असतो, मला हे अजिबातच आवडलेलं नाही, कारण तू ह्या पद्धतीने सगळं काही केलेलं आहेस, त्यामुळे मला अजिबातच आवडलेलं नाही आहे. आणि त्यासोबत आता कामिनी म्हणत असते, हे बघ राजन, मला असं वाटतंय की तू आता तो सगळा विचार करणं सोडून द्यावंस, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू तसा विचार का करतोयस हेच मला काही कळत नाही. आणि त्याचसोबत आता काही जरी झालं तरीसुद्धा आपली अनिका ह्या घरी इथे सून म्हणून येणार आहे आणि जेव्हा ती आपली इथे सून म्हणून आल्यानंतर किती छान सगळ्या गोष्टी इथे होतील, ही गोष्ट तुला इथे समजत नाही का, असं इथे सगळं काही बोलल्याच्या नंतर आता इथे कामिनी म्हणत असे, नंतर तर काय मग तुपातच हात असणार आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला साहेबा हा लाईनमध्ये उभा असतो आणि लाईनमध्ये उभा राहून त्याला आता तिकीट काढायची असते. इकडे मात्र जी आपली राधिका आहे ती म्हणत असते, नाही हे बघ ऋषी, खूप उशीर होणार आहे आणि मला घरी जावंच लागणार आहे, त्यामुळे प्लीज तू मला आत्ता इथे ह्या मूव्हीसाठी इथे थांबू नकोस किंवा प्लीज आग्रह करू नकोस. पण तेव्हा ऋषी म्हणत असतो, असं काय करतेस वहिनी, तू जर थांबलीस तरच इथे निंगी आणि कमळी थांबू शकतात, त्यामुळे तू थांब ना प्लीज. आणि त्यावरच तो नायशाला म्हणत असतो, नायशा प्लीज तुझ्या आईला थोडंसं तरी समजाव ना. त्यावरच नायशा म्हणत असते, हो ग मम्मा, असं काय करतेस, प्लीज आपण थांबूयात ना. आता नायशा म्हटल्यामुळे इथे शेवटी ती ह्या मूव्ही पाहण्यासाठी इथे थांबलेली असते. पण आता मात्र इकडे जी राधिका आहे ती ऋषीबरोबर असते आणि ऋषीबरोबर असल्यामुळे आता घरी मात्र खूपच मोठा तमाशा होणार असतो, कारण आता नयनताराला अजिबातच राधिका सतत बाहेर पडलेली, त्याचबरोबर इतरांसोबत वेळ घालवलेला अजिबात तिला आवडत नसतं आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण शेवटी इथे ऋषीकरिता ती इथे थांबलेली असते आणि ऋषीकरिता थांबल्यानंतर आता इथे कमळी आणि निंगीसुद्धा खूपच जास्त आनंदात असतात. पण शेवटी निंगी म्हणत असते, नको ग प्लीज, आपल्याला असं वाटतंय की आता उगाचच ते त्यांच्या फॅमिलीसोबत आलेत, मग आपण कशाला उगाचच इथे थांबायचंय. पण तेव्हा ऋषी मात्र कमळीला फोर्स करत असतो आणि म्हणत असतो प्लीज नाही म्हणू नकोस ना. आता इकडे निंगी म्हणत असते अगं असं काय करतेस, आता तेवढ ते एवढं सगळं काही आपल्यासाठी करतायत, मग आपण नको का थांबायला कमळे, प्लीज आता तू उगाचच खोडा घालू नकोस. आता हे सगळेजण मूव्ही पाहायला निघालेले असतात. तेवढ्यातच तिथे अनिका असते आणि अनिका ह्या सगळ्यांना मूव्हीला जाताना पाहत असते. तेवढ्यातच अनिका तिच्या मैत्रिणींना बोलावून घेते आणि तिच्या मैत्रिणींना बोलावून घेतल्यानंतर ती म्हणत असते सगळ्यात महत्त्वाची आणि एक इम्पॉर्टंट अशी गोष्ट आहे आणि ती म्हणजेच की मला ऋषीच्या बाजूलाच इथे मूव्हीचं तिकीट मिळालं पाहिजे असं म्हणूनच ती तिच्या मैत्रिणीला तिकीट पा काढायला पाठवत असते. आणि तेव्हा अनिका म्हणत असते आता काही जरी झालं तरीसुद्धा ह्या निंगीला कमळीला आणि निंगीला चांगलाच धडा मी इथे शिकवणार आहे, जा लवकर आणि पटकन तिकीट काढून घेऊन या असं म्हणूनच आता प्रेक्षकांनो आजचा भाग तर खूपच इंटरेस्टिंग झालेला आहे, पण उद्याचा त्याहूनही कमाल असा होणार आहे, ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायचं आहे. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.